नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकर ननवरे, माझे सहकारी ॲडव्होकेट अमोल आलाट, सहकारी ॲडव्होकेट विशाल गुनेकर. प्रकरणी बार्शी शहर पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एक्क्याण्णव चोवीस या प्रकरणामध्ये तथागत मस्के, निखिल ननवरे, समर्थ वस्ताद यांना दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीसच्या गुन्ह्याकामी मेहरबान न्यायालयामध्ये दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी हजर केलेले होते. प्रकरणी गुन्ह्याचं स्वरूप पाहता यातील आरोपी हे कायद्याला मानणारे असणारे, संविधानाला मानणारे असणारे, ते स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर झाले होते. स्वतःहून हजर होऊन देखील यातील आरोपींना मेहरबान न्यायालयासमोर हजर करताना यातील पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपींना भर चौकामध्ये, भर बाजारपेठमध्ये खाली उतरून पायात चप्पल न घालता पायी अनवाणी मेहरबान न्यायालयापर्यंत त्यांना रस्सीने, दोरखंडाने तसेच बेड्या घालून मिरवत कोर्टामध्ये हजर केलेलं होतं. हाच मुद्दा आम्ही मेहरबान न्यायालयासमोर मांडलेला होता. त्यावेळी मेहरबान न्यायालयाने आमचा मुद्दा ऐकून यातील जे तपासी अंमलदार आहेत यांना नोटीस काढलेली आहे. त्यांना सात दिवसामध्ये त्यांच्याविरुद्ध कारवाई का करू नये या संदर्भात खुलासा मेहरबान न्यायालयाने मागितलेला आहे. प्रकरणी अशा प्रकारचं जे वागणूक आरोपींना दिलेली आहे ती निश्चितच कायद्याच्या विरोधात आहे.